सरकारनं ना सुविधा नाही केली जबाबदारी सरकारची असती जेवणच आमचं बंद केलं बरं आम्ही जेवायला आणलं तर आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात हे पोरांचं म्हणणं आहे तुम्ही उठलं सोडलं की तुमचं वाज येता सरकार सांगाल तसं लावा अशा बातम्या लगेच तुम्ही तशा लावता आम्हाला ते पण रिपोर्ट देतो कोण सांगत आहे तुम्ही कोणता कोण पत्रकार कोण अँकर कोणत्या मंत्र्यात जवळच आहे ती पण रिपोर्टिंग घेते आम्हाला मी जर नाव सांगितले ना तुमच्या पायाखालची वाळू सरकन तुमच्या सुद्धा मी हे खोटं बोलत नाही दोन वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखी बोललो नाही एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात म्हणून हे बोलायला लागलं ला ला दोन वर्षात बरं शब्द काढलेला नाही देवासारखे चॅनल वली आणि पत्रकार देवासारखे पण इथं आल्यावर काही जण चाभरे पण ती दिसला आम्हाला लक्षात आलं चाभरापणा आमचा ठीक आहे आम्हाला नीट करायचं तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार हे पण द्यायला ठेवा तुम्ही माझं म्हणणं पुन्हा एकदा समजा घ्या तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण येईल पाहिजे या मताचा मी आहे आणखी मी नाव घेतलं आणि मला घ्यावं लागेल नावी मग नंतर माझं पोरांना हात जोडून विनंती पोरा होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या पोलीस बांधवाला सहकार्य करा कर मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा सगळ्यांनी सी एस टी असं पुढं असताना ते जागा सोडून द्या अरे मी तुमच्यासाठी तरफोडतोय पोरा हो मला आज उठता बसता ये ना आता मला या अंगावरचे अंगावर होता आहे ना तुम्ही जरा समजून घ्या मला तुम्ही जर कुपोषणात सुद्धा बोलायला लागत असताना तर काय अर्थ आहे का, का त्याला मला इतक्या कडक कुपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा इथं अडू नका तिथं अडू नका शांत राहा ही माया तुम्ही अपेक्षा सुद्धा नाही ठेवली पाहिजे माया पोळा मला दोन लागत बोलताना आता चौथा दिवस आहे पहिले दोन दिवस म्हणजे एकूण सहा दिवस मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभारू राहू नका तिकडे उभारू तुम्ही मनानेच रस्त्यावर उभं नाही राहिलं पाहिजे तुम्ही गाड्या नाही आढिल्या पाहिजे म्हणालीच मला बोलायला त्रास होईल पोटात आग व्हायली माया मला आणखीन त्रास होऊ नये माझं तोंड आता चिटकायला लागलं आहे माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलं आहे मला सारखं सारखं थुपायला ला लागतं इतकं पाणी यायला लागलं आहे शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलं आहे तोंडातून तोंडा आता तोंडा म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आंदोलकांना माझी विनंती आहे तुम्ही कोणीही अडवणी करू नका शेष्ठासन काय सण ग्राउंडवर येऊन बसा गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती सगळ्यात कायदा सोडून कुठेही आम्ही काही केलेलं नाही चार पाच हजार लोक म्हणतात दोन एक हजार लोक घेऊन इथे येत आहे मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं मग सरकारला मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो करता सरकार बेकायदा आहे म्हणून मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी याचिकाकरता का म्हणत नाही बोगस सरकार आहे बोगस मुख्यमंत्री आहे चार महिने झालं सांगितलेलं फोन करून तरी पण याने मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची पिंगलेली काम म्हणत नाही आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्ष सरकारला दिला आहे त्यामुळं मी देवेंद्र फोनसी मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो पुऱ्या मागण्याची अंमलबाजी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही आणि मुख्यमंत्री साहेब आणखीनही तुम्हाला सांगतो जर तुम्ही ऐकत असाल तर नसाल ऐकत ऐकत तसे तर फाडा पण जर तुम्ही ऐकत असाल आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही महाराष्ट्र मुंबईकडं निघणारे हे लक्षात ठेवा पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा ते जर आले मग मात्र मुंबईत कुठेच उभा राहायला नाही जागा राहणार कुठंच म्हणतो मी उभा राहायला गाड्याला सोडून द्या उभा राहायला जागा राहणार नाही कारण ती येणाऱ्याची संख्या साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे म्हणून माझी विनंती आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही तुम्ही असंच गाफील राहिलात याच्या मागं कोणी नाही आता आमचं काही होत नाही आम्ही याला आरक्षण देत नाही आमची सत्ता आली जेव्हा मराठी इकडं आले तेव्हा तुम्ही पळायला लागले प्रत्येक वेळेस तुमचं गणित तुम्ही बांधलेला अंदाज चुकवत होई त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही माझ्याबद्दल आयुष्यात विचार करू नका मी विचित्र रसायने मी विचित्र आहे माझा समाज मला आयुष्यात सोडू शकत नाही पक्षाला लात मारू शकतो माझ्यासाठी मराठा समाज माझ्यासाठी पक्षाला लात मारू शकतो माझा मराठा समाज एवढा माझ्यावरती प्रेम करतोय माझा समाज आणि मीही माझ्या समाजावरती तेवढं प्रेम करतोय तुमच्या एका चुकीमुळं देशाला डाग लागू शकतो फडवीस साहेब तुमच्या एक्या चुकीमुळं तुमच्या आडमोठ्यापणामुळं तुमच्या बुद्धीमुळं तुमच्या आडमोठ्या बुद्धीमुळं तुमच्या द्वेषानं भरलेल्या बुद्धीमुळं मराठ्यांविषयी तुम्हाला आकाश आणि द्वेष असल्यामुळं या बुद्धीपायी तुमच्या तुमच्या अशा संकुचित बुद्धीपायी देशाला डाग लावू शकतो मोदी साहेबाला डाग लागू शकतो आम्ही शास्त्रावर डाग लागू शकतो तेव्हा लागू देऊ नका पुढचा काळ अवघड राहील हैदराबाद गॅजेट लावण्याची है सरकारची तयारी सुरू झाली तर आनंदाची गोष्ट आहे आम्ही त्यांचं कौतुक करू पण मला सातारा संस्थान पण पाहिजे आपण बोलू ने आपण अर्धवट काय नसतापलो सातारा संस्थानचं गॅजेट पाहिजे पश्चिम महाराष्ट्र माझा पुरा बसतो मराठवाडा पण आहे मला सातारा संस्थान पण पाहिजे केशस पण पूर्ण मागं पाहिजेत सरसकट मला बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरी आणि आर्थिक निधी पण पाहिजे मी एकही गोष्ट त्यातली सोडणार नाही आहे म्हणून सरकारने त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं मराठा आणि कुलबी एक आहे तो पण मला जे आर पाहिजे तो पण मला जे आर पाहिजे

देवेंद्र फडणवीस पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो देवेंद्र फडणवीस पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो त्यांचे काही लोक आमच्यावर घालून तेच हुलबाजू करणार आणि आमच्या आंदोलकांवर घालणार ते आमचे कार्यकर्ते नाहीयेत ते त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असणारे पोलिस होता जाणून बुजून हे देवेंद्र फोसला आहे का नाही मला माहीत नाही पण काही पोलिस असे येत जातीवादी की थे। ते मराठीच्या पोराला उचकी देत आणि त्या पोरांना सांगते असं आरक्षण मिळत नसतं तुम्ही थोड्या उड्या ना मग पोलीसच हे घरून काही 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 पोलीस गाड्या आडीत देवेंद्र फोसने आडायला सांगितलं म्हणते बघा देवेंद्र फोलीस जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगते तुम्ही गाड्या आढा मग आरक्षण दिले काही पोलीस असं आहेत गाड्या आडीत आहेत आणि त्यात मला देवेंद्र फोजनी गाड्या आडीस सांगितल्या डायरेक्ट नाव सांगितलं काही पोलीस रुमाल राहते देवेंद्र फोजनी रुमाल राहायला सांगितले होते हे प्रकार व्हायला लागले त्याच्यामुळं माझ्या जर एकाही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार मराठी जर एका पोराला काठी लागली तर तुम्हाला कधीच सुरू होणार नाही पोराला दादागिरी करायची नाही हे मी सांगतो माझ्या पोराची काही चूक नाही आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या माझ्या जातीची पण काही चूक नाही माझ्या जातीला इतकी आडत करता तुम्ही आमचं आरक्षण असून देत नाही सगळ्या आंदोलकाला माझी विनंती आहे सगळ्यांना शांत राहा सी एस टी असो किंवा मुंबईतला कोणताही विभाग असो सगळ्या विभागातल्या मराठा बांधवांना माझी विनंती की सगळ्यांनी शांत राहा काय असतं आरक्षणाचा घास आपल्याले ट्रभालासाठी आवश्यक आहे म्हणून सगळ्यांनी थोडं संयमानं शांततेनं घ्या माझी ही शेवटची विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा तुम्हाला ऐकायचं नसेल तर मग तुम्ही आमचे कार्यकर्ते Andolok hayat kahait asam manawa laga, angin amit asam lalu nih, pon segala macam jual minanti, sih ti asok ya kurlebari seras, segala macam dapuran nih andolakan nih siang tetet rawon, apun angin thori dius wan baku, kiti belau tuh menteri daila. किती मराठ्याचं पोरंच वाटोळ करायचं आहे मराठ्याला का द्यायचं नाही त्याला त्याला मराठ्याच्यावर राक्षामुळे थोडे दिवस थांबा वाट बघा सगळ्यांना विनंती भाजी सगळे शांत राह पत्रकार बांधवांना सांगतो पोरं उलटबाजी करत नाही आहेत सरकार उलटबाजी करत आहे सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबई यायचं नाही आमच्या आरक्षणाची मागणी सोडवा या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही मनमानी करणारा स्वतःच हाकीत होतो तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागले हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं आमिष मराठ्यांना हिनवतो बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो अपमान करतो हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर देवेंद्र फडणवीस हे त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबईत यायचं नाही आरक्षण देऊन टाक हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं त्याने ऐकायला पाहिजे होतं त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे गोरगरीब शेतकऱ्याचं पोराला बोललं नाही पाहिजे हे जरा समजून घ्या आज आम्ही तुमच्या दारात येत तुम्ही जर काही शब्द प्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे नाविलाच आहे आमचासुद्धा मग तुमचा नाविलाच असेल तर मग आमचंही नाविलाच आहे कारण राज्यातले आम्हीसुद्धा सात कोटी लोकं तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरणार असले आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला तर मग मराठीही आणि आमच्या ऐकण्यातले बाकीचे बांधव असे मिळून असे आठ नऊ कोटी लोकांनी आम्ही जर ठरवलं तर आम्हीसुद्धा काही चॅनलबद्दल निर्णय घेऊ शकतो हे पण खोटं नाही आहे कारण तुमचा दोन चार दिवसापासून काही चॅनल्स आम्ही बघतो जाणून बुजून तुम्ही काही ना काहीतरी कांगडं उंगडं आमच्याकडे आणताय आम्ही एवढे येडे नाही आहेत तुम्हाला सरकार लागत असेल पक्ष लागत असेल त्याच्यामुळं तुम्ही खोटे नाते आरोप करून काहीतरी रंगायचा प्रयत्न करता रंगू नका तुम्ही रंगायला जाता सरकारचे नेत्याचं ऐकून इकडे जर मराठ्यांनी आणि मराठीच्या महाराष्ट्रातल्या नऊ ते दहा कोटी मित्रांनी जर ठरवलं तर मित्राच्या नादात सगळा देवरा होऊ शकतो कारण आपण एकदा बोललो ते करीत असतो त्याचाही तुम्ही बारीक विचार करावा तीन दिवस झालं तुमचं पण आम्ही काही जणांचा ऐकलं आता आम्हालाही संशय यायला लागला तुमच्याबद्दलसुद्धा काही चॅनलबद्दल त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की उलडबाज पोरं नाही तर मुख्यमंत्री आहे तुम्ही काही कांगडे भोगडे ऐकणार आणि आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुम्ही ऐकणार आम्ही ऐकून घेणार असे आम्ही पण नाही आहेत काही चॅनलने नाही बातम्या दाखवल्या तरी आम्हाला काही हरकत नाही त्याची काही अडचण नाही आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू पण तुमचे कसले आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असलात तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचं का काय ते आम्ही आमचं ठरू काय करायचं आहे ते कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे आम्हाला पण तेवढा अधिकार आहे एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा आजपासून हे बघायचंच नाही तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती नऊ कोटी लोक बघणार नाहीत ही आम्हाला पक्की खात्री आहे त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही त्या करून घेऊ नका कारण एक दिवस ऐकलं दोन दिवस ऐकलं तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून देवेंद्र फडणवीस ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत आमचं आहे ते आहे काय दाखवणार आहेत तुम्ही पण त्याच्यात तवा संशयित कारण काही असते वेळाले तर नाव पण घेईन मी वेळालेलं नाव पण घेईन मराठी विषय तुम्ही कसं चालता म्हणून पण आता इथून कुठेतरी आमचं चॅनलवाल्याला हात जोडून मिळत आहे हुल्लडबाज आंदोलक नाहीयेत हुलढबाज सरकार आहे त्याला चार महिन्यापूर्वी आम्ही सांगित होता आरक्षण दे आम्हाला मुंबई यायचं नाही हे प्रश्न तुम्ही हो मुख्यमंत्र्याला विचारा आमचं कशाला दाखवता आम्हाला झोपायला जागा नाही बसायला जागा नाही खायला जागा नाही हैदे दुकानं बंद केली आमची मागची लाईट बंद केली ते दाखवलं का तुम्ही दाखवलं रे पोरांचे काय हाल चालले आहेत काय नाही चालले आहेत गाड्या आडवी देत जेवणाच्या गाड्या आडवी देत उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं आंदोलकांनी तसं केलं काही अडचण नाही तुम्हाला दाखवायचं दाखव नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू आम्ही जातवान लढणार आहेत तुम्ही उगाच काहीतरी सरकारचं ऐकून आमच्या मागे लागताना हे सुद्धा चांगलं नाही मग असं असतं का कुठं तुम्ही आम्हाला दाखवायला लागलात म्हणजे का तुम्ही कसं वागणार थोडं आहे बरं परवा ऐकलं तुमचं त्यावर ऐकलं काल पण ऐकलं ठीक आहे तुम्ही रोज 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 तेच जर कांगड्या भोंगड्या आमच्यावर सरकारचं ऐकून करणार आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार शंभर टक्के करणार बघा करतो का नाही एकदा जर मी शब्द फेकला ना सगळ्या रिपोर्ट मार ठरते असो तुमचं काही असो काही एक चॅनल बघणार नाही तुमचं जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी म्हणून पोरं उलडबाज नाहीत पोराची भावना समजून घ्या पोराचं म्हणणं तर चिखली रेंदाई सरकारनं सुविधा नाही केली जबाबदारी सरकारची असती जेवणच आमचं बंद केलं बरं आम्ही जेवायला आणलं तर आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या आडील्या हे पोरांचं म्हणणं आहे तुम्ही उठलं सुटलं की तुमचं तुमतून वाज येता सरकार सांगाल तसं लावा अशा बातम्या हे लगेच तुम्ही तशा लावत आम्हाला ते पण रिपोर्ट देतो कोण सांगत आहे तुम्ही कोणता कोण पत्रकार कोण अँकर कोणत्या मंत्र्या जवळच आहे ती पण रिपोर्टिंग घेते आम्हाला मी जर नावं सांगितलं ना तुमच्या पाया काची वाळू सरकन तुमच्यासुद्धा मी खोटं बोलत नाही दोन वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखी बोललो नाही एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी पण इथं आल्यावर थोडस आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात म्हणून हे बोलायला लागलं नाही दोन वर्षात ब्रह शब्द काढलेला नाही देवासारखे चॅनल वले आणि पत्रकार देवासारखे पण इथं आल्यावर काही जण पण ती दिसला आम्हाला लक्षात आलं पण आमच्या ठीक आहे आम्हाला नेट करायचं तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार हे पण द्यायला ठेवा तुम्ही माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही पाहिजे या मताचा मी आहे आणखीन मी नाव घेतलं नाही मला घ्यावं लागेल नाव विरायचं नंतर माझं पोरांना हात जोडून विनंती पोरा हो होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या पोलीस बांधवाला सहकार्य करा मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा सगळ्यांनी सी एस टी असं पुढं असताना ते जागा सोडून द्या अरे मी तुमच्यासाठी तरफोडतोय पोरा हो मला आज उठता बसता ये ना आता मला या अंगावरचे अंगावर होता ना तुम्ही जरा समजून घ्या मला तुम्ही जर कुपोषणात सुद्धा बोलायला लागत असताना तर काय अर्थ आहे का त्याला मला इतका कडक कुपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा इथं अडू नका तिथं अडू नका शांत राहा हिमा तुम्ही अपेक्षा सुद्धा नाही ठेवली पाहिजे माया कोराव मला बंद लागत बोलताना आज चौथा दिवस आहे पहिले दोन दिवस म्हणजे सहा दिवस मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडे उभा राहू नका तिकडं उभा राहू तुम्ही मनानेच रस्त्यावर उभं नाही राहिलं पाहिजे तुम्ही गाड्या नाही आढळल्या पाहिजे म्हणालीच मला बोलायला त्रास होईल पोटात आग व्हायली माया मला आणखीन त्रास होऊ नये माझं तोंड आता चिटकायला लागलं आहे पा माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलं आहे मला सारखं सारखं थुपायला लागतं इतकं पाणी यायला लागलं आहे शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलं आहे तोंडातून आता म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आंदोलकांना माझी विनंती आहे तुम्ही कोणीही अडवणी करू नका शेष्ट्या सन काय सण ग्राउंडवर येऊन बसा गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती आहे सगळ्या